नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये अशी एक फेज येते, ते म्हणजे म्हातारपण. म्हातारपणी येणाऱ्या एकटेपणाची भावना नेमकी कशी असते आणि याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? हा काही तासांचा एकटेपणा नसतो, तर जेव्हा आपण रोज रिकामं घरामध्ये डोळे उघडतो, शांतपणे जेवता आणि कोणाशीही शब्द न बोलता आपण दिवस संपवतो, तेव्हा येणारा तो एकटेपणा असतो. अनेकदा लोक याबद्दल तेव्हापर्यंत बोलत नाही जोपर्यंत ते स्वतः त्या टप्प्यातून जात नाहीत, आणि तोपर्यंत अनेकजण स्वतःला हरवूनसुद्धा बसलेले असतात. पण सत्य गोष्ट ही आहे की म्हातारपणी एकटं राहण्याचा अर्थ नेहमीच एकटेपणा आहे असं नाही. जर तुम्ही आत्तापासून काही विशेष सवयी स्वतःला लावून घेतल्या तर तुम्ही मानसिकदृष्ट्या कणखर, भावनिकदृष्ट्या स्थिर, शारीरिकदृष्ट्या निरोगी राहू शकतात, मग कोणी सोबतीला असो किंवा मग नसो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 4 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या वयाच्या या टप्प्यावर एकट्या राहणाऱ्या किंवा भविष्यात एकटं राहू शकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहीत असायलाच हव्यात. या केवळ मन रमण्यापुरत्या गोष्टी नाहीत, या गोष्टी खऱ्या आयुष्यातील अनुभवांवरती आणि मानसशास्त्रीय संशोधनावर आधारित आहे. प्रत्येक सल्ला सोपा, व्यवहारिक आणि प्रभावी असणार आहे. त्यामुळे तुम्ही आता एकटे राहत असाल किंवा भविष्यात तुमच्यावरती जर अशी वेळ आली तर असा विचार करत असाल तर हा व्हिडिओ कृपया करून तुम्हाला जीवनाचा एक अध्याय फक्त सहन कसा करायचा नाही तर समजदारीने आणि शांतपणे कसं जगायचं हे शिकवेल. कारण वय काहीही असू द्या, शांती, उद्देश आणि सन्मानाचा हक्क हा प्रत्येकालाच आहे, कोणी सोबत असो किंवा मग नसो. आणि हो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत नक्की राहा, कारण शेवटचा सल्ला तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोन बदलू शकणार आहे. हीच ती गोष्ट आहे जिने अनेक वृद्धांच्या आयुष्यामध्ये केवळ प्रकाशच आणला नाही तर त्यांना पुन्हा एकदा नव्याने बहरण्याची संधीसुद्धा दिली आहे. तर चला सुरुवात करूया. पहिली गोष्ट, एक नियमित आणि संतुलित दिनचर्या. जेव्हा आपण म्हातारपणामध्ये एकटं राहतो तेव्हा सगळ्यात आधी जी गोष्ट बिघडायला लागते ती म्हणजे वेळेचं भान. जेव्हा घरी कोणी येणारे जाणारे नसतं किंवा मग कोणतेही ठरलेले काम वा जबाबदारी नसते तेव्हा सगळे दिवस सारखेच वाटू लागतात. अनेकदा नाश्ता दुपारी होतो, दिवसभर पायजम्यातच जातो, कधी कधी तर आज वार कोणता आहे हेही लक्षात राहत नाही. सुरुवातीला हे सर्व किरकोळ वाटू शकतं, पण हळूहळू ते तुमची मानसिक स्पष्टता आणि भावनिक संतुलन कमकुवत करू लागतं. म्हणूनच एक साधी पण नियमित दिनचर्या बनवणं अत्यंत आवश्यक आहे. ही दिनचर्या खूप कठोर किंवा मग अवघड असायला नको, फक्त अशी एक चौकट हवी जी तुमच्या दिवसाला सुरुवात, मध्य आणि शेवट देईल. उदाहरण म्हणून एक मी तुम्हाला सांगते. रोज एका ठराविक वेळी उठणं, आंघोळ करणं, तयार होणं, जरी कोणाला भेटायला जायचं नसेल किंवा कोणी येणार नसेल तरीसुद्धा व्यवस्थित न्याहारी करणं, थोडा वेळ चालायला जाणं, हलकासा व्यायाम करणं किंवा मग ताज्या हवेसाठी बाहेर जाणं, रात्रीचं जेवणसुद्धा वेळेवरती करणं आणि ठराविक वेळी दिवे बंद करणं. ही दिनचर्या केवळ व्यस्त राहण्यासाठी नाही तर तुमच्या मन आणि शरीराला ती स्थिरता देण्यासाठी आहे.
ज्याची आता पूर्वीपेक्षा आपल्याला जास्त गरज आहे. मानसशास्त्रज्ञ म्हणतात की माणसाचा स्वभावच एका लयीत जगण्याचा असतो आणि वय वाढल्यावर ही लय अधिकच महत्त्वाची ठरते. यामुळे तुमची चिंता कमी होते, झोप सुधारते आणि अगदी पचनक्रिया आणि मेंदूच्या आरोग्याला सुद्धा आधार मिळतो. आता एक उदाहरण म्हणून बघूया. आता एक हेमंतराव नावाच्या एका 81 वर्षीय आजोबा आहेत. जेव्हा त्यांच्या पत्नीचं निधन झालं तेव्हा त्यांना वेळेचं भानच राहिलं नव्हतं, त्यांना वेळेचं भान हरवले, ते दिवस धूसर वाटत होते. पण मग त्यांनी एक छोटासा बदल केला. रोज सकाळी एकाच वेळी उठणं, अंथरूण व्यवस्थित करणं आणि खिडकीचे पडदे उघडणं. हळूहळू त्यांनी सकाळचा फेरफटका आणि संध्याकाळचा चहा यांचाही आपल्या दिनक्रमामध्ये समावेश केला. या छोट्या छोट्या पावलांनी त्यांच्या दिवसाला पुन्हा आकार दिला आणि त्यांना एक आंतरिक शांतता मिळायला सुरुवात झाली. जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा वेळ शांतपणे निघून जातो, पण इतरांच्या अनुपस्थितीचा अर्थ असा नाही की जीवनामध्ये कोणतीही चौकट नसावी. किंबहुना एक ठरलेली दिनचर्या तुमच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी एक अत्यंत शक्तिशाली साधन असायला पाहिजे. ही एक प्रकारची शांत सेल्फ केअर आहे. कदाचित इतर कोणी ते पाहू शकणार नाही, पण तुम्ही ते दररोज अनुभवलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट आहे थोडंसं चालणं, उत्तम शरीर आणि स्पष्ट विचारांसाठी. म्हातारपणी एकटं राहणं जेवढं भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक आहे तेवढंच अवघड तेव्हा होतं जेव्हा तुमचं आयुष्य पूर्णपणे स्थिर आणि सुस्त होऊन जातं. सकाळी उठून एका खुर्चीवर बसायचं, मग दुसऱ्या खुर्चीवरती, कधीतरी स्वयंपाकघरापर्यंत चक्कर मारायची आणि पुन्हा खुर्चीत येऊन बसायचं. तासन तास जास्त हालचाल होत नाही, दिवस कोणत्याही हालचालीशिवाय निघून जातात. हळूहळू शरीर ही निष्क्रियता अनुभवू लागतं, पाठ आखडायला लागते, सांधे दुखू लागतात, शरीराचा तोलसुद्धा जाऊ लागतो आणि काही काळानंतर तर फक्त उभं राहणंही एक मोठं काम वाटू लागतं. पण जी गोष्ट अनेक लोकांना माहीत नसते ती ही की तुम्हाला तंदुरुस्त राहण्यासाठी ना जिमची गरज आहे ना कोणत्या अवघड व्यायामाची गरज. गरज आहे फक्त एका गोष्टीची, नियमितपणा आणि थोडे चालण्याचा निश्चय. हलकी फुलकी हालचालसुद्धा तुमच्या शरीराला एक महत्त्वाचा संदेश देते की मी अजूनही महत्त्वाचा आहे. ही हालचाल केवळ तुमचे स्नायू आणि हाडांसाठीच नाही आहे, तर तुमची मनस्थिती, स्मरणशक्ती आणि विचार करण्याच्या क्षमतेवरही खोलवर जोडलेली असते. घराच्या बाहेर कोपऱ्यापर्यंत फेरफटका मारणं, चहा बनवताना हातपाय ताणणं, आपल्याच खुर्चीतून 10 वेळा उठून बसणं, या सगळ्याचा परिणाम हळूहळू दिसतो, पण तो नक्कीच दिसतो. संशोधनामधून असं दिसून आलं आहे की हलक्या पण रोजच्या हालचालींमुळे नैराश्याचा धोका कमी होतो, झोप सुधारते आणि वयानुसार विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमतासुद्धा टिकून राहते. उदाहरणार्थ बघा, सविताबाई एक 78 वर्षांच्या महिला आहेत ज्या एकट्याच राहतात. पतीच्या निधनानंतर त्या घरातून बाहेरच पडत नसत. गुडघेदुखी होती, थकवा जाणवायचा, मग कितीही आराम केला तरीसुद्धा. मग एके दिवशी त्यांनी फक्त दारातल्या टपालपेटीपर्यंत चालत जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी पुन्हा गेल्या. काही आठवड्यांमध्येच त्या पूर्ण गल्लीभर फिरू लागल्या. त्यांचं आयुष्य रात्रीतून बदललं, पण आता त्यांच्याकडे प्रत्येक सकाळसाठी एक कारण होतं.
त्या अशा म्हणतात की मी पूर्वीपेक्षा जास्त जागरूक झाली आहे असं मला वाटतं. माझी चिंता कमी झाली आहे आणि मला माझ्या शरीराचा पुन्हा अभिमान वाटू लागला आहे. ही गोष्ट काही धावपटू बनण्याची नाही आहे, ही गोष्ट आहे आपलं स्वतंत्र टिकून ठेवण्याची. जेव्हा तुम्ही आपलं शरीर हलवता तेव्हा तुम्ही फक्त स्नायू नाही तर वेळही खेचत असता. तुम्ही स्वतःसाठी आणखी काही दिवस कमावता, ज्यात तुम्ही कोणाच्याही आधाराशिवाय उठू शकता, जेवण बनवू शकता, झाडांना पाणी घालू शकता. आणि कदाचित सर्वात सुंदर गोष्ट ही आहे की हलकीशी हालचाल तुम्हाला बाहेरील जगाशी सुद्धा जोडते. थोडासा फेरफटका, शेजाऱ्यांसोबत एक हलकंसं हास्य, उन्हाची ऊब किंवा मग पक्ष्यांचा किलबिलाट, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आठवण करून देतात की तुम्ही जरी एकटे राहत असलात तरी तुम्ही अजूनही या जगाचा एक भाग आहात. म्हणून दररोज थोडंसं चाला, कोणाला दाखवण्यासाठी नाही, तर तुम्ही अजूनही इथे आहात आणि तुमचं शरीर ते कसंही असो त्या सन्मानास पात्र आहे. म्हणून जर तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी पटत असतील, महत्त्वाच्या वाटत असतील, तर खाली कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ उपयुक्त आहे हे लिहायला विसरू नका, कारण तुमची जी कमेंट आहे ती मला आणखी असे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देते. आणि मायबोली मराठी News या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमची साथ मला अशी चांगली माहिती आणि प्रेरणादायी कथा आणण्यासाठी प्रोत्साहित करत असते. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तिसरी पायरी आहे छोटे छोटे पण मनापासूनचे संबंध. जेव्हा वय वाढतं, तुम्ही एकटं राहू लागता, तेव्हा शांतता एक विचित्र सोबती बनते. कधी ती सुखद वाटते तर कधी असं वाटतं की जणू काही ओझं हृदयावर ठेवलं आहे. अनेकदा तर असंही होतं की दिवसभरात तुम्ही तुमचं नावही कोणाच्या तोंडून ऐकलेलं नसतं. आणि जरी तुम्ही स्वतंत्र जीवनाला महत्त्व देत नसाल तरीसुद्धा एक वेळ अशी असते जेव्हा गरजेपेक्षा जास्त एकटेपणा तुमच्या भावनिक आरोग्याला हळूहळू तोडू लागतो. पण इथे एक गैरसमज आहे जो अनेक लोकांना होतो सुद्धा. नातं असण्याचा अर्थ असा नाही की तुमचे खूप सारे मित्र असावेत किंवा मग तुम्ही नेहमी एखाद्या पार्टीत हजर असावं. याचा अर्थ फक्त इतकाच आहे की छोट्या छोट्या मार्गांनी तुम्ही इतरांशी जोडलेले राहा आणि कोणतीही तुमच्याशी जोडलेलं राहो, कोणीतरी तुमच्याशी जोडलेलं राहो. 5 मिनिटांचा फोन कॉल असू द्या, आठवड्यातून एकदा शेजाऱ्यांची विचारपूस असू द्या, जवळच्या दुकानातल्या कॅशियरसोबत एक हास्यभरी बातचीत असू द्या, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला ही जाणीव करून देतात की तुम्हाला अजूनही पाहिलं जातंय, ऐकलं जातंय आणि तुम्ही या जगाचा एक भाग आहात. आणि या केवळ भावनिक गोष्टी नाही आहेत, तर यावर वैज्ञानिक संशोधनही झालं आहे. अभ्यास असा सांगतो की जे वृद्ध लोक हलके का होईना पण सामाजिक संपर्क टिकवून ठेवतात त्यांची प्रतिकारशक्ती चांगली असते, नैराश्य कमी होतं आणि स्मृतिभ्रंश म्हणजेच विसरण्याच्या आजाराचा धोकाही कमी होतो. याचा अर्थ स्पष्ट आहे, आपलं मन आणि आपलं शरीर एकमेकांशी जोडलेलं राहण्यासाठीच बनलेलं आहे. एक उदाहरण घ्या.
विठ्ठलरावांचं, जे 83 वर्षांचे आहेत आणि एकटेच राहतात. त्यांचे दोन्ही मुलगे शहराबाहेर दूर राहत होते आणि अनेक आठवडे ते कोणाशीही बोलले नव्हते, केवळ डॉक्टरांच्या भेटी वगळता. मग एके दिवशी त्यांनी शेजाऱ्यांच्या दारावरती एक चिठ्ठी ठेवली, तुम्ही बाहेर जात असाल तर मी तुमचे पार्सल रिसीव्ह करेन. त्याला उत्तर मिळालं एक धन्यवाद, आणि त्या धन्यवादाचं रूपांतर झालं शनिवार सकाळच्या चहा भेटीमध्ये. काही खूप मोठं बदललं नाही, पण आता त्यांच्याकडे बोलायला कोणीतरी होतं आणि ज्याला त्यांची काळजी होती. जर तुमच्याही आयुष्यामध्ये कोणी असं असेल ज्यांच्याशी तुम्ही खूप दिवसांपासून बोललाच नसाल, तर आजच फोन उचला. जर कोणी शेजारी असेल ज्याला तुम्ही दुरूनच पाहत असाल, तर आज हसून कसे आहात म्हणून विचारा. या छोट्या प्रयत्नांनी फक्त दुसऱ्यालाच नाही तर तुमच्या स्वतःच्या हृदयाला सुद्धा जीवन मिळतं. आणि हो, अनेकदा नातं जोडण्याचा अर्थ असतो एका सामायिक उद्देशानं जोडलं जाणं. अनेक वृद्ध लोक ग्रंथालयामध्ये मुलांना शिकवणं किंवा मग कोणाचं तरी फक्त ऐकून घेणं यालाही एक योगदान मानतात. लक्षात ठेवा, तुम्ही भलेही एकटे राहत असाल, पण तुमचं अस्तित्व, तुमची कहाणी, तुमचा अनुभव आजही महत्त्वाचा आहे. एकटेपणा यावरून ठरत नाहीये की तुमच्या आजूबाजूला किती लोक आहेत, तर तो यावरून ठरतो की तुम्हाला कोणाशी तरी जोडल्यासारखं वाटतं का. आणि हे नातं केवळ एका संवादानं, एका हास्यानं किंवा मग एका नवीन सवयीनेही सुरू होऊ शकतं. म्हणूनच जरी थोडं विचित्र वाटलं तरीसुद्धा कोणाला तरी बोलवा, केवळ चहावर गप्पा मारण्यासाठी किंवा सोबत थोडं फिरायला जाण्यासाठी. सामाजिकरित्या जोडलेले राहणं म्हणजे एकटेपणापासून पळ काढणं नव्हे, तर एकटेपणा कधीही रितेपणात बदलणार नाही याची खात्री करणं आहे. कारण तुम्हाला हे अनुभवण्याचा हक्क आहे की कोणीतरी तुमच्या जवळ आहे, तुम्ही महत्त्वाचे आहात, तुमची आठवण काढली जाते, मग तुम्ही कोणासोबत राहा किंवा मग एकटं. आता आहे शेवटची गोष्ट, ती म्हणजे चौथी गोष्ट, असा उद्देश जो सकाळी उठायला आपल्याला कारण देईल. म्हातारपणी एक हळुवारपणे पसरणारा धोका म्हणजे ज्याबद्दल जास्त कोणी बोलत नाही तो फक्त एकटेपणा किंवा शारीरिक अशक्तपणा नाही आहे, तर जीवनाचा उद्देश हरवल्याची भावना आहे. जेव्हा नोकरी सुटते, घर शांत होतं आणि लोक तुमच्यावर अवलंबून राहायचं सुद्धा थांबवतात, तेव्हा असं वाटू लागतं की आता आयुष्याचा खरा भाग संपला आहे. पण खरं तर हा फक्त एक भ्रम आहे. उद्देश कधीही निवृत्त होत नाही. तो तेव्हाही जिवंत असतो जेव्हा जग तुम्हाला विसरल्यासारखं वाटतं. सत्य गोष्ट ही आहे, उद्देश फक्त आपलं रूप बदलतो आणि जेव्हा तुम्ही एकटे राहत असता तेव्हा त्या नवीन रूपाला ओळखणं तुमच्यासाठी सर्वात शक्तिशाली आणि जीवनदायी गोष्टींपैकी एक असतं. आता हा उद्देश काही खूप मोठं काम असायला नकोय ना त्याला कोणाच्या टाळ्यांची गरज आहे. फक्त इतकंच पुरेसं आहे जे तुमच्या मनाला समाधान देईल. आपल्या नातवंडांना पत्र लिहिणं असेल, अंगणामध्ये टोमॅटो लावणं असेल, आपल्या डायरीमध्ये रोज काहीतरी लिहिणं असेल, जुन्या फर्निचरला पुन्हा नवीन बनवणं असेल किंवा मग दररोज सकाळी कोणाला तरी फोन करून त्यांची विचारपूस करणं असेल. ही सगळी कामं छोटी वाटत असली तरीसुद्धा ती तुम्हाला सकाळी उठण्यासाठी कारण देतात, विचार करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी आणि काहीतरी अनुभवण्यासाठी सुद्धा. यामुळे तुमच्या दिवसाला एक चौकट मिळते आणि तुमच्या मनामध्ये एक शांतता आणि एक अभिमान निर्माण होतो.
विजयराव आहेत, 79 वर्षांचे आहेत, ते एकटे राहतात. पत्नीच्या निधनानंतर त्यांना आयुष्य रिकामं वाटू लागलं होतं. एके दिवशी त्यांना त्यांच्या गॅरेजमध्ये एक जुनं टाईपरायटर दिसलं. त्यांनी ते साफ केलं आणि त्यावर आपले जुने अनुभव टाईप करायला सुरुवात केली. नौदलातील आठवणी, पत्नीसोबतची पहिली भेट, मुलीचा जन्म. ते कोणासाठीही लिहित नव्हते. ते कोणासाठीही लिहित नव्हते, फक्त स्वतःसाठी. पण जसजसे शब्द कागदावर उतरत गेले तसतशी त्यांना पुन्हा शांती आणि उद्देश मिळू लागला. आता ते घर तितकं रिकामं वाटत नव्हतं. मानसशास्त्रसुद्धा असं सांगतं की म्हातारपणी जर तुमचा काही उद्देश असेल तर मानसिक ताण कमी होतो, आयुष्य वाढतं आणि मनही स्थिर राहतं. कारण आपलं मन कोणत्याही दिशेशिवाय जगण्यासाठी बनलेलंच नाही आहे. आपल्याला एक ध्येय हवं असतं, एक कारण हवं असतं. जेव्हा तुमच्याकडे एखादा उद्देश असतो तेव्हा तुमचे दिवस फक्त निघून जात नाही, तर ते अर्थपूर्णसुद्धा ठरतात. तुम्ही फक्त एक जिवंत राहत नाही, तर आपल्या सन्मानाने जगता. मग ते योगदान केवळ तुमच्या मनशांतीसाठी का असेना. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकटेपणामध्ये एक स्वातंत्र्य असतं, नवीन छंद जोपासण्याचं, स्वतःला ओळखण्याचं. कदाचित तुम्हाला नेहमी संगीत आवडत असेल, पण कधी वेळच मिळाला नसेल. कदाचित तुम्हाला चित्रकला आवडत असेल, पण कधी वेळ मिळाला नसेल. पाककृती शिकायची होती, पण वेळ मिळाला नाही. किंवा एखाद्या लेखकाची सर्व पुस्तकं वाचून काढायची होती, तर वेळ मिळाला नाही. तर आता आली आहे तीच वेळ. तुम्ही एकटे असाल, पण याचा अर्थ असा नाही की तुमचं आयुष्य आतून रिकामं असावं. जेव्हा तुम्ही असं काही करता जे तुमच्या हृदयाला स्पर्श करतं, तेव्हा तो एकटेपणा अर्थपूर्णतेमध्ये बदलतो आणि हीच अर्थपूर्णता तुमच्या आत्म्याला जिवंत ठेवत असते. तर जर आजचा दिवस खूप शांत वाटत असेल तर स्वतःला एक प्रश्न विचारा. उद्या मी काय बनवू शकेन, लिहू शकेन, शिकवू शकेन, उगवू शकेन, शेअर करू शकेन किंवा मग सुधरवू शकेन, फक्त स्वतःसाठी. कारण जेव्हा तुम्ही एकटेपणातही उद्देश शोधून काढता तेव्हा तोच एकटेपणा तुमची ताकद बनत असतो. जर तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया करून कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ उपयुक्त आहे असं लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. आणि तुम्ही अजूनही मायबोली मराठी News या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे आणखी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुमची साथ हीच माझी प्रेरणा आहे. म्हातारपणी एकटं राहणं हे आयुष्यातील सर्वात कठीण बदलांपैकी एक असू शकतं. असं वाटू शकतं की जग हळूहळू शांत, लहान आणि दूर होत चाललं आहे. पण हा काळ असाही असू शकतो जिथे तुमच्याकडे योग्य सवयी आणि योग्य विचार असतील तर तुम्ही स्वतःच्या त्या भागांना पुन्हा शोधू शकता जे वर्षाच्या व्यस्ततेखाली आणि जबाबदाऱ्यांखाली कुठेतरी दबून गेले होते. कदाचित आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्वतःला, या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतःला पाहिलं असेल. कदाचित त्या रिकाम्या घराचा सन्नाटा तुम्हालाही जाणवत असेल किंवा कधी तुम्हीही विचार केला असेल की फक्त मलाच एकटं वाटतंय का? तर ऐका, तुम्ही एकटे नाही आहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही असहाय्य तर अजिबात नाही आहात.
एक स्थिर दिनचर्या बनवणं, आपल्या शरीराला हलकं सक्रिय ठेवणं, छोटे पण खरे सामाजिक संबंध जपणं आणि प्रत्येक दिवसाला अर्थ देणारा उद्देश शोधणं, हे सर्व फक्त सल्ले नाही तर ही खरी साधनं आहेत ज्याच्या मदतीने तुम्ही आपलं मन मजबूत ठेवू शकता, आरोग्याचं रक्षण करू शकता आणि आयुष्य पुन्हा एकदा परिपूर्ण बनवू शकता, जरी तुम्ही जेवणाच्या टेबलवर एकटेच का बसलेले नसाल. आता जरा विचार करा की 4 गोष्टींपैकी कोणत्या गोष्टीने तुम्हाला सर्वात जास्त स्पर्श केला, कोणती सवय तुम्ही आधीपासूनच पाळत आहात आणि कोणती गोष्ट तुम्ही उद्यापासून सुरू करणार आहात. माझ्यासोबत जोडले गेल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार आहे. आज तुम्ही काय शिकलात आणि ते तुमच्या आयुष्यात कसं लागू करणार आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओ फायदेशीर आहे असं लिहून एक लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.